आता हे दुपारचं आपल्याला किचनची साफसफाई केली मी, तर आणि अजून दिवाण पण साफ करायचं. आता एक काका येणार आहे, मध्येच फोन आला, मग आता मी गरम गरम भात करायला लागले. हे बघा, हे बघा मध्येच आता फोन आला, म्हणलं थोडा भात शिळा आहे पण तो पुरणार नाही, म्हणलं थोडा लावावं कारण भाजी भरपूर आहे. मग आता हे मी कुकरमध्येच डायरेक्ट भात लावणार आहे थोडासा काकापुरता. माझा शिळा भात आहे आपला शिल्लक. तर मी आता खोली पुसता पुसताच दिवाण साफ करायचं आहे मलाच जरा साफ करायला की आतमध्ये काय काय काम होतं. आता हे भात होतोय आपला आरामशीर, तर आपण पोचा वगैरे. तर ही बघा मी नवीन शेगडी घेतली. पहिली शेगडीचा बर्नेल आपले खराब झाले ते, मग त्याला हजार एक रुपये घालण्यापेक्षा ती शेगडी देऊन मी ही नवीन घेतली. आणि ते वल्ल्यामध्ये ते लायटर पण त्याच्यात होतं, असं पेटवलं की ते करंट लागल्यासारखं व्हायचं. म्हणलं जाऊ दे, आता ही नवीनच आपण तीन ह्याची घेतली शेगडी. हे बघा हा तर मी बेडरूम पुसत होते, आता हे राहिलं होतं ते पुसून घेतलं. बघा मी छानपैकी साफसफाई केली आज सगळी. हे खाली तर दिवाण साफ, हे पहिले हे दोन रूम घेणार आहे बघा. फरशी लगेचच खराब होते, त्याला किती पण पुसा. माझं किचन एकदम छान स्वच्छ झालं आहे. आता भात पण होतोय. हे बघा एकदम स्वच्छ केलं आहे मी आता किचन आणि हे बेडरूम. तर मी हे गादीचे कवर वगैरे सगळे आज धुतले. आता बाहेरचं हे बघा, हे बाहेरचं मी टेबलवरचं ह्याचे सगळे कवर धुतले, ह्याचे पण कवर धुतले, पण ही खोळ चांगली आहे ती ठेवली. तर आता मी काय करणार आहे, हे पहिला दिवाण साफ करणार आहे काढून, ह्याच्यात धूळ झाली. हे कपडे हे बघा सगळे मी मुंबईला गेल्यावर ह्यांनी सगळे असेच कोंबले, तर हे लावणार आहे. मला माझ्या किचनची साफसफाई कशी वाटली ते नक्की सांगा. आता मी दिवाण साफ केला ना की ह्याचा व्हिडिओ उद्या, कारण ह्याला आता मला खूप वेळ लागणार आहे. तर मग मी हे हे बघा.